हिवाळ्यात त्वचा ओढल्यासारखी होते आणि खूप जास्त इरिटेट वाटतं. चला त्याच्यासाठी आपण आता घरगुती लोशन बनवूया.
लोशन बनवण्यासाठी आपण घेणार आहोत गुलाबजल, ग्लिसरीन आणि दोन ते तीन लिंबांचा, म्हणजे जितकं हे मिश्रण भरेल तितका लिंबाचा रस, समप्रमाणात तिघी वस्तू. चला तर मग सुरुवात करू.
इथे आपण लिंबांचा रस घेणार आहोत, गाळून घेऊ.
आता अंदाजे चार चमचे आपण लिंबाचा रस घेतला आहे. त्यात आपण चार चमचे ग्लिसरीन टाकू आणि तेवढंच गुलाबजल. याला छान मिक्स करू.
आपलं हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक सुगंधी लोशन तयार आहे.
यात आपण चार चमचे लिंबाचा रस, चार चमचे ग्लिसरीन आणि त्याच्याच अंदाजाने गुलाबजल पण घेतलेलं आहे. आता आपण याला एका माझ्याजवळ आहे एक बाटली खाली, त्यात आपण भरून घेऊ. आता हे आपण छान चेहऱ्याला लावून घेऊ. स्मूथ एकदम घरगुती, नो साईड इफेक्ट. लावल्याबरोबर लगेच फ्रेश फील होतं एकदम. हा माझ्या आईचा नुस्खा आहे, तुम्ही बघू शकताय. आता तुम्हालाही ही ट्रिक आवडली असेल तर नक्की करून बघा. हिवाळ्यामध्ये सॉफ्ट वाटतं एकदम. आणि म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला रॅश येत नाही, इन्फेक्शन होत नाही. ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.